मित्रांनो, आजची जी कहाणी घेऊन आलो आहे त्या कहाणीमध्ये एक सून आपल्या बासष्ट वर्षाच्या सासऱ्याला दुधामधून पावरच्या गोळ्या देऊन रात्रभर आपल्या सासऱ्यासोबत कार्यक्रम करत असते. एक दिवस तिच्या जावेने त्या दोघांना त्या अवस्थेत पाहिलं आणि ती सुद्धा आपल्या सासऱ्याकडून कार्यक्रम करून घेऊ लागली. सासऱ्याने खूप वेळा विरोध केला, परंतु दोघींच्या पुढे तो हतबल झाला. एक दिवस असं घडलं की कोणीही त्याची कल्पनासुद्धा केली नव्हती. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर जाणून घेऊया सविस्तर घटना. मित्रांनो, ही घटना उत्तर प्रदेशमधील लालगंजची आहे. लालगंजमध्ये फुलचंद नावाची एक व्यक्ती राहत होती. त्याची दोन मुलं शहरामध्ये नोकरीसाठी बाहेरगावी होते. तो त्याच्या दोन सुनांसोबत लालगंजमध्ये राहत होता. त्याची जी मोठी सून आहे तिचं नाव चंदा असतं. ती खूप चालू असते आणि तिचा पती बाहेरगावी असल्यामुळे तिला शरीराची भूक सतावत असते. ती कोणाकडून ना कोणाकडून आपल्या शरीराची भूक भागवण्यासाठी शोध घेत असते. एका रात्री चंदा आपल्या बेडरूममध्ये झोपलेली असते, परंतु तिला तिच्या शरीराची भूक सतावत असते. तिला झोप लागत नसते. ती तडक उठते आणि आपल्या सासऱ्यांच्या खोलीमध्ये जाते. सासऱ्यांच्या खोलीमध्ये गेल्यानंतर ती सासऱ्यांच्या बाजूला झोपून सासऱ्यांच्या अंगाशी खेळू लागते. परंतु जेव्हा सासऱ्यांचे डोळे उघडतात तेव्हा सासरे तिला ओरडतात आणि बोलतात की तुला लाज नाही वाटत, तुझ्या वडिलांच्या समान सासऱ्यांसोबत तू असं काय करत आहेस? निघून जा, नाहीतर मी तुझं नाव मुलाला सांगेन. चंदा मानखाली घालून काही न बोलता आपल्या खोलीमध्ये येऊन झोपते. चंदा विचार करत असते की सासरा तर मला जवळही घेत नाही आणि विचार करत करत तिला एक आयडिया सुचते. ती दुसऱ्या दिवशी मेडिकलमध्ये जाऊन पॉवर वाढवण्याचे गोळ्या घेऊन येते आणि दुसऱ्या दिवशी रात्री दुधामधून आपल्या सासऱ्यांना गोळी टाकून दूध पाजते. थोड्याच वेळात गोळीचा असर सासऱ्यांवर होऊ लागला आणि सासऱ्यांना समजेनासे झाले की मला काय होतंय.
तेवढ्यात संधी साधून चंदा सासऱ्यांच्या खोलीमध्ये आली आणि डायरेक्ट तिने त्यांना मिठी मारली आणि ती त्यांच्या शरीराशी खेळू लागली. पावरची गोळी खाल्ल्यामुळे सासरेसुद्धा स्वतःला रोखू शकले नाहीत आणि त्यांचासुद्धा तोल गेला आणि दोघांनी रात्रभर कार्यक्रम केला. हे ह्यांचं असं रोजचं चालू होतं. आणि एक दिवस चंदा आणि सासरे रात्री कार्यक्रम करत होते आणि चंदाची छोटी जाऊ जागी झाली आणि सासऱ्यांच्या खोलीमधून विचित्र आवाज येतोय हे ऐकल्यानंतर ती खोलीच्या खिडकीतून वाकून बघते, तर ती त्यांना नको त्या अवस्थेत बघते आणि तिलाही राहत नसतं, कारण तिचा पतीसुद्धा खूप दिवस तिच्यापासून लांब होता. जेव्हा ती त्यांच्या खोलीमध्ये जाते तेव्हा चंदाला ती बाजूला करते आणि तीच सासऱ्यांसोबत चालू होते. सासरे दोघींना झेलू शकत नाहीत आणि सासरे त्याच्या सुनांना विनंती करत असतात की थोडा वेळ मला पाणी प्यायचं आहे, परंतु ती छोटी सून आहे ती ऐकून न ऐकल्यागत करते आणि सासऱ्यांचा श्वास वाढू लागतो आणि अचानक सासऱ्यांचा जागीच मृत्यू होतो. मृत्यू झाल्यानंतर दोघीही भयानक घाबरतात आणि सकाळ उठल्यानंतर आजूबाजूच्या लोकांना ते असं सांगतात की रात्री अटॅकमुळे सासरे गेले. परंतु बाजूची एक व्यक्ती पोलिसांना फोन करून बोलवून घेते. फोन करून बोलवून घेतल्यानंतर पोलीसवाले तो मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवतात. पोस्टमार्टमला पाठवल्यानंतर जेव्हा तो रिपोर्ट येतो की त्यांचा मृत्यू अटॅकने नसून त्यांना पॉवरच्या गोळ्यांचा ओव्हरडोस दिल्यामुळे त्यांची हृदयाची धडधड वाढली आणि त्यांचं हृदय बंद पडलं. तेव्हा पोलीस त्या दोन सुनांना ताब्यात घेतात आणि त्यांची कसून चौकशी करतात. तेव्हा त्या दोन सुना आपली चूक कबूल करतात. मित्रांनो, ही कहाणी सांगण्याचा उद्देश कुणाचंही मन दुखावणं किंवा कुणालाही परेशान करणं नसून फक्त समाजामध्ये जे काही चुकीच्या घटना घडत आहेत त्यापासून तुम्हाला जागृत करणे हाच आहे. त्यामुळे चुकून कोणाचंही मन दुखत असेल तर त्याबद्दल माफी मागतो आणि भेटूया पुढे अशाच एखाद्या कहाणीसोबत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.